नमस्कार मित्रांनो, मी राजू सातळिया, तुम्ही बघत आहात Bhumi Gyan चॅनल. मित्रांनो, आज आपण जो व्हिडिओ घेऊन आलेलो आहे ते आपल्या महाराष्ट्र शासन म्हणजे महसूल विभागाने आपल्या जे सातबारे बघायची website होती त्याच्यात भरपूर मोठे चेंजेस करण्यात आले आणि त्याच्यानंतर आता बऱ्याच लोकांचे मला कॉमेंटसुद्धा आले आणि कॉलवर सुद्धा विचारलं की सर आम्हाला जी Mahabhumi G O V dot com महसूल विभागाची website होती ती आता येत नसून त्या ठिकाणी दुसरी website येते आणि त्याच्यावर आम्हाला सातबारे काढण्यासाठी थोडं अवघड जात आहे, तर त्या आम्हाला थोडा डिटेलमध्ये व्हिडिओ बनवून आम्हाला द्या जेणेकरून आमचं जे सातबाऱ्याचं काम आहे ते आम्ही त्याच्यावर करू करू शकू. तर आजचा व्हिडिओ आपण तोच बनवणार आहे. म्हणजे आपण जो डिजिटल सातबारा काढतो पंधरा रुपयेवाला तो नाही, आपण जी Bhulekh Mahabhumi dot G O V dot in he G website आपण सातबाऱ्यासाठी वापरत होतो त्याच्या त्याचीच अपडेट झालेली आहे, म्हणजे टू पॉईंट ओ अपडेट त्यांना केलेला आहे. तर आपण बघणार आहे की कशा प्रकारे आपण त्याच्यावर सातबारा काढायचा आहे आणि त्या थोडक्यातच मी व्हिडिओ बनवणार आहे, फटाफट मी तुम्हाला समजवतो. तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही ऑपरेट करू शकणार आहे. तर इथे तुम्ही बघत असतील की मी आता website ही Bhulekh dot Mahabhumi dot G O V dot in अशा प्रकारची ही website आहे. भूलेख जी आपण पहिले ऑपरेट करत होतो तीच आहे, पण तिचा इंटरफेस आता अशा प्रकारे करून ठेवलेला आहे आणि बऱ्याच लोकांना समजत नाहीये कारण की ही वेगळ्याच प्रकारची दिसत आहे. तर ज्या लोकांना सवय होती ज्या जुन्या website काम सातबारे काढायची, तर अशा प्रकारचे आल्यानंतर त्यांना थोडं अवघड होत आहे. तर इथे तुम्हाला लिहिलेलं आहे की तुमच्याकडे अकरा अंकी प्रॉपर्टी you R क्रमांक आहे की नाही, तर इथे आपल्याला काहीच करायचं नाही, इथे नाही म्हणून तुम्हाला ठेवायचं आहे. आणि भू अधिकार अभिलेखाचा प्रकार निवडा, इथे जो चेंजेस बघायला तुम्हाला मिळत असतील, पहिले सातबारा होतं तिथे आठ बा आठचा उतारा निघत होता, मालमत्ता पत्रक म्हणजेच प्रॉपर्टी कार्ड सुद्धा निघत होतं. पण इथे तुम्ही लक्ष देत असतील तर इथे क प्रत सुद्धा इथे आपल्याला ऑनलाईन काढता येणार आहे. तर ती कशा प्रकारे काढायची आहे ती पण आपण बघणारच आहेत. आणि सगळ्यात मेन गोष्ट, ज्यांची आता या दोन तीन महिन्यामध्ये मोजण्या झाल्या असतील आणि त्यांनी जर माझ्याशी कॉन्टॅक्ट केलेला असेल तर मला मोजणी रजिस्टर नंबरसाठी मी थोडा अवघड होत आहे, कारण की आताच्या ज्या लेटेस्ट मोजण्या झालेल्या आहेत त्याच कप्रत याच्यात मिळणार आहे असं मला वाटतं. तर मला नवीन कोणाची जर मोजणी झाली असेल तर त्यांनी नक्कीच मला टेलिग्रामवर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही मला ती कप्रत देऊ शकता. तर आपण बघूया की कशा प्रकारे आपल्याला याच्यावर सातबारा काढायचा. तर इथे सगळ्यात आधी तुम्ही इथे बघत असतील ती जिल्हा निवडा, म्हणजे सेम प्रोसिजर आहे. तर मी फटाफट निवडून घेतो माझ्या मनात जो असेल त्या प्रकारे, आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे गाव निवडून घ्यायचं. आता जिल्हा, तालुका आणि गाव जसं आपण पहिले निवडत होतो तसंच आहे. आता इथे आपण सर्वे नंबर, गट नंबरचं ऑप्शनवर आपण ब्लू टिक ठेवलेली आहे आणि इथे नाव आहे. जर तुम्हाला नावावरून सर्च करायचं असेल तर इथे पहिलं नाव पहिले नाव इथे जे आहे ते इथे तुम्ही क्लिक केलं तर पहिले नाव इथे चेंज करावं, आडनाव आणि पूर्ण नाव अशा प्रकारे जर मधले नाव टाकलं तर इथे मधले नाव टाकायचं ऑप्शन आहे. तर इथे पहिले नाव आपल्याला ठेवायचं आहे, इथे पहिले नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर पहिले नाव टाकल्यानंतर इथे लिस्ट येईल. मोबाईल क्रमांक टाकून आपल्याला इथे कॅप्चा टाकून सबमिट करायचं आहे. तर आपण गट नंबर सर्वे नंबरवरून पहिले तुम्हाला दाखवतो. तर इथे सर्वे नंबर निवडा असं असेल तर इथे अक्षरी आणि अंकी हे दोघांपैकी तुम्ही काही घेऊ शकता. तर इथे तुम्हाला सर्वे नंबर टाका अशा प्रकारचं ऑप्शन असणार आहे. तिच्या त्याच्यानंतर तुम्हाला इथे टाईप करून तुमचा जो काय असे सर्वे नंबर मी इथे पन्नास एक टाकून घेतो आणि साईडला तुमचं ग्रीन कलरमध्ये शोधा आणि सर्च ऑप्शन आहे तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही शोधा आणि सर्च ह्याच्यावर टाकतील तर इथे ते सांगत आहेत पन्नास नंबर उपलब्ध नाही. आपण आणखी एखाद नंबर टाकून बघूया बघूया. अच्छा, पाच त्यांच्याजवळ उपलब्ध आहे. तर बघूया पाचचे हिस्से जे झालेले आहेत त्या पाचमध्ये हिस्से एक आणि दोन तीन चार आहेत. तर अशा प्रकारचे तुम्हाला ऑप्शन येणारच आहेत. त्याच्यावर इथे क्लिक करायचं आहे. आपण एक टाकणार आहेत आणि इथे आपल्याला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. तर आपण मोबाईल नंबर पण टाकून घेऊया. अशा प्रकारे मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथे मराठीचं आहे ते मराठीत ठेवायचं आहे आणि इथे आपल्याला जो कॅप्चा दिलेला आहे त्याच प्रकारे आपल्याला कॅप्चा इथे टाईप करून घ्यायचा आहे. तर मी फटाफट कॅप्चा जो आहे तो आपण टाईप करून घेणार आहे. ओके, मी कॅप्चा टाईप केलेला आहे आणि सबमिटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. जसं आपण सबमिट क्लिक करतील तर आपला जो सातबारा असणार आहे तो प्रोसेसिंगला जाणार आहे आणि अशा प्रकारचा आपल्याला सातबारा हा दिसणार आहे. तर इथे फक्त तुम्हाला मागच्या टायमाला पण येत होतं की view only not for legal याच्या पर्पजसाठी वापरता येणार नाही आहे. तुम्ही फक्त हा बघण्यासाठी घेऊ शकतात आणि तुमचा जो एल I P N जो नंबर आहे तो हा आहे, त्याच्यावरून सुद्धा तुम्ही डायरेक्टली सातबारा काढू शकणार आहे. तर अशा प्रकारचे आपण सातबारा काढू शकतात. तर इथे आपल्याला जे मागे जा असं चिन्ह आहे त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. जसं आपण मागे जातील तर मागच्या टायमाला कसं व्हायचं की आपली सगळी माहिती भरलेली राहायची आणि आपल्याला फक्त इथे सर्वे नंबर आणि गट नंबर चेंज करायचा राहायचं. पण आता त्यांनी पूर्ण चेंजेस करून टाकलेले आहे. तुम्हाला प्रत्येक टायमाला इथे गाव, तालुका, जिल्हा, सर्वे नंबर हे टाकावं लागणार आहे, मोबाईल नंबर सुद्धा टाकावा लागणार आहे. तर तशाच प्रकारे तुम्ही आठाचे उतारे सुद्धा काढू शकणार आहेत, मालमत्ता पत्रक सुद्धा तुम्ही अशाच प्रकारे काढू शकणार आहे. फक्त कप्रत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत की ऑनलाईन कप्रत आपण कशा प्रकारे आपल्याला काढता येणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, तुमच्या ग्रुपवर पण शेअर करा, कारण की नवीन website चालू केलेली आहे त्यामुळे लोकांना याचे भरपूर अवघड येत आहेत. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.